Hello guys, welcome back to my channel. तर मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या चॅनेलवर जर subscriber डाऊनचा जर प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ तुमच्या चॅनेलला ग्रो करण्यासाठीच मी बनवत आहे. तुमच्या चॅनेलला हा व्हिडिओ बदलून टाकेल. यूट्यूबच्या गाईडलाईनमुळे काही गोष्टी बदलत आहेत आणि ह्या बदललेल्या गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतील. तुम्ही ह्या गोष्टी जर समजून घेतल्या नाही तर तुमचे चॅनेल ग्रो होणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्हाला तुमच्या चॅनेलचा ग्राफ सुद्धा वर जाणार नाही आणि तुमच्या चॅनलवरचे subscriber डाऊन प्रॉब्लेम जर थांबवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. मधात स्किप करू नका. मधात जर स्किप केला तर हे सगळे पॉइंट जे आहेत हे तुम्हाला कळणार नाहीत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि त्यासाठी मी काही सोल्युशन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत बरेच काही व्ह्युअर्स असे होते जे खुश होत होते, कारण त्यांच्या चॅनलचे व्ह्यूज जे आहे ते हळूहळू वाढत होते. काही चॅनलला 110 येत होते तर काही चॅनलला 50 येत होते. असे व्ह्युअर्स खूप खुश होते. परंतु दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांनी बघितले तर या 110 subscriber वाल्यांचे व्ह्यूज कमी, subscriber कमी होऊन 80 झाले. या ठिकाणी ज्यांचे 50 होते नवीन क्रिएटरचे, त्यांचे 30 झाले. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या चॅनलवरचा subscriber डाऊन प्रॉब्लेम जर हा असा होत असेल तर त्यासाठी पुढे दिलेल्या गोष्टी तुम्ही जर अंमलात आणल्या तर तुमचे चॅनेल ग्रो होईल. तुमच्या चॅनेलवरचा subscriber डाऊनचा जो प्रॉब्लेम आहे तो येणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला मी जे सांगेल, मी ज्याप्रमाणे सांगेल ते सोल्युशन जर तुम्ही केलं तर तुमच्या चॅनेलवर subscriber हळूहळू वाढतील. कशाप्रमाणे? तर अगोदर 110 या ठिकाणी होते तर नंतर ते 300 होतील. त्या ठिकाणी 50 होते तर तुमचे 100 होतील. म्हणजे तुमच्या सबस्क्रायबरचा ॲरो जो आहे, हा ग्राफ जो आहे, हा अशा प्रकारे हा वर वर ग्राफ जाईल. तर मित्रांनो, युट्यूबचं काय स्पॅम फिल्टर सध्या चालू आहे आणि स्पॅम फिल्टर चालू असल्यामुळे या ठिकाणी तुमचे subscriber डाऊन होत आहे. तर हे स्पॅम फिल्टर काय आहे तेच आपण आज बघणार आहोत. तर या ठिकाणी पहिला मुद्दा आपण बघणार आहोत फेक. बरेच लोक काय करतात, आपल्या फेक चॅनल बनवतात आणि अशा फेक चॅनलवरून जर आपण त्यांच्याकडून subscriber जर घेतले आणि नंतर ते चॅनल युट्यूबच्या जर लक्षात आले तर हे फेक चॅनल YouTube बंद करते आणि त्या चॅनलवरून आपल्या चॅनलला जर त्यांनी subscriber केले असेल तर तो आपला subscriber कमी होतो. त्यानंतर दुसरा टॉपिक आहे इनॲक्टिव्ह. बऱ्याच लोकांचे चॅनल तर बनवतात, आपल्या ईमेल आयडीवर 3, 4, 5 चॅनल बनवतात, परंतु ते आपल्या चॅनलवर ऍक्टिव्ह राहत नाही. काही दिवस काम करतात आणि नंतर त्यांचे चॅनल बंद पडते, म्हणजे त्यांचे चॅनल ऍक्टिव्ह राहत नाही, ते इनॲक्टिव्ह होते. आणि अशा इनॲक्टिव्ह चॅनेलवाल्यांनी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल तर YouTube अशा चॅनलला, जे इनॲक्टिव्ह चॅनल आहेत अशा चॅनलला बंद करते आणि त्यांच्याकडून जे आपल्याकडे सबस्क्राईब आलेले आहेत ते चॅनल इनॲक्टिव्ह असल्यामुळे आपले सबस्क्रायबर कमी होतात, कारण ते चॅनल यूट्यूबने बंद केलेले असते. तिसरा मुद्दा या ठिकाणी डुप्लिकेट अकाउंट डिलीट. तर बऱ्याच लोकांचे काही अकाउंट डुप्लिकेट असतात, फेक अकाउंट बनवतात आणि हे जेव्हा यूट्यूबच्या लक्षात येते, यालाच यूट्यूबचे जे स्पॅम फिल्टर आहे यालाच स्पॅम फिल्टर म्हणतात. म्हणजे डुप्लिकेट अकाउंट जे असेल YouTube अशा डुप्लिकेट अकाउंटला सुद्धा बंद करते, जेणेकरून अशा डुप्लिकेट अकाउंटवरून जर आपल्याला कोणी सबस्क्राईब केला असेल तर यूट्यूबने अशा अकाउंटला बंद केल्याच्या नंतर त्यांचे सबस्क्रायबर आपल्याला जे झालेले आहेत ते आपल्या चॅनलचे सबस्क्राईब सुद्धा कमी झालेले दिसतात. तर मित्रांनो, यासाठी घाबरून जाण्याची काही गरज नाही, कारण यूट्यूबचे हे स्पॅम फिल्टर सध्या चालू आहे. काही दिवस तर असे होणारच. YouTube जो जो जे जे चॅनल इनॲक्टिव्ह आहेत, जे फेक चॅनल आहेत, ज्यांचे डुप्लिकेट अकाउंट आहेत, अशा चॅनलला YouTube आता डिलीट करत आहे, कारण 15 जुलैच्या नंतर YouTube खूप स्ट्रिक्ट झालेली आहे. म्हणून YouTube असे जे चॅनल आहे या सगळ्या चॅनलला ती बंद करते आणि बंद केल्याच्या नंतर आपले सबस्क्रायबर हळूहळू कमी होतात. मित्रांनो, या ठिकाणी घाबरायची गरज नाही. तर यावर आपण सोल्युशन कसे करू शकतो तेच आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर का कमी होतात? कारण यूट्यूबच्या काही नवीन नवीन अपडेट येत असतात आणि त्यामुळे ही आपले सबस्क्रायबर कमी होतात. परंतु काही आपणही सुद्धा चुका करत असतो. तर आपण चुका कोणकोणत्या करत असतो? तर पुढचा मुद्दा या ठिकाणी व्ह्युअरचा इंटरेस्ट. समजा आपले जर एखादे टेक चॅनल आहे आणि आपल्याला टेक चॅनल बघून काही सबस्क्रायबरनं किंवा व्ह्युअर्सनं जर सबस्क्राईब जर केले असेल तर हे टेक चॅनल त्यांच्या आवडीचे असते म्हणून ते आपल्याला सबस्क्राईब करतात. परंतु काही दिवसांनी आपण जर फॅमिली ग्रुपचे किंवा व्लॉग बनवला किंवा कॉमेडी काही व्हिडिओ बनवले तर टेक चॅनेलवाल्यांना हे दुसरे व्हिडिओ पसंत येत नाहीत, म्हणून ते आपल्या चॅनेलला सुद्धा काय करतात, अनसबस्क्रायबर करतात. म्हणून आपण व्ह्युअरचा इंटरेस्ट बघून त्याला कुठल्या व्हिडिओमध्ये आवड आहे असे व्हिडिओ आपण बनवले पाहिजे. त्यांचा कॅटेगरीमध्ये इंटरेस्ट आहे असेच व्हिडिओ आपण बनवले पाहिजे, जेणेकरून आपले व्ह्युअर्स आपल्याकडे एंगेज राहिले पाहिजे. त्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेले आहे तर त्यांचा एंटरटेनमेंट करणं किंवा त्यांना एंगेज करून ठेवणं हे आपलं काम आहे. तर हे झालं व्ह्युअरचा इंटरेस्ट. आणि त्यानंतर तिसरा मुद्दा, आपण रेग्युलर काम करत नाही. मित्रांनो, आपण आपल्याला जर व्हिडिओ बनवायचे असतील तर आपण आपल्या चॅनलवर रेग्युलर असलं पाहिजे. आपण जर आज व्हिडिओ बनवला, आपल्याकडे 4-5 व्हिडिओ आहे, 4-5 दिवस आपण सलग व्हिडिओ टाकतो, नंतर आपल्याकडे काहीच मटेरियल उरत नाही. मग काय करणार, मग आपण काय करणार, 4 दिवसाच्या नंतर एक व्हिडिओ टाकणार, 5 दिवसाच्या नंतर व्हिडिओ टाकणार. तर अशा प्रकारे आपण जर व्हिडिओ अलग अलग प्रकारे आपण टाकले, कंटिन्यू आपण जर व्हिडिओ नाही टाकले, सुरुवातीला आपले चॅनल असे ग्रो होणार, अशा प्रकारे ग्रो होणार, परंतु 4-5 दिवसाच्या नंतर आपल्याकडचे मटेरियल जेव्हा संपून जाईल तेव्हा आपण 3-4 दिवसाचा गॅप घेतो, म्हणजे आपले चॅनल हे डाऊन होणार, अशा प्रकारे डाऊन होणार. तर या ठिकाणी डाऊन झाल्याच्या नंतर आपले subscriber सुद्धा कमी होतील, व्ह्यू सुद्धा कमी होतील. म्हणजे त्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलवर रेग्युलर काम करावे लागेल. तर मित्रांनो, मी हे सांगत नाही तुम्ही दररोज व्हिडिओ टाका, तुम्ही एक दिवस अल्टरनेट व्हिडिओ टाका, परंतु त्यासाठी आपल्या व्ह्युअर्सना आपण एंगेज करण्यासाठी कधी कधी आठवड्यातून 3 शॉर्ट व्हिडिओ सुद्धा टाकू शकता. परंतु हे शॉर्ट व्हिडिओ आपले जे टेक कॅटेगरीचे जे चॅनल आहे त्याच्यावर आधारित शॉर्ट व्हिडिओ असले पाहिजे, जेणेकरून आपले व्ह्युअर्स आपल्या चॅनलवर एंगेज राहतील. कधी कधी आपण कम्युनिटी टॅबचा सुद्धा उपयोग केला पाहिजे, त्यामध्ये त्यांना एंगेज करून ठेवलं पाहिजे. कधी आपले फोटो टाकले पाहिजे, कधी कधी त्यांना काही प्रश्न विचारला पाहिजे. अशा प्रकारे आपण जर व्हिडिओ बनवले आणि नंतर हप्त्यातून 2-3 लॉंग व्हिडिओ सुद्धा टाकले पाहिजे, कारण आपला क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी लॉंग व्हिडिओ खूप आवश्यक आहे. आणि यूट्यूबचा क्रायटेरिया, आपले चॅनल जर मॉनिटाईज करायचे असेल तर आपल्याला 1000 subscriber आणि 4000 घंटे पब्लिक वॉच टाइम पूर्ण करावा लागेल. तर यासाठी आपले व्ह्युअर्स आपण एंगेज करण्यासाठी काही शॉर्ट व्हिडिओ टाका, काही लॉंग व्हिडिओ टाका, कधी कधी कम्युनिटी टॅबचा सुद्धा यूज करा, त्यांना एंगेज करा. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो हे जर अशा प्रकारे आपण जर काम केलं आपल्या चॅनलवर तर आपले subscriber कमी होणार नाही, आपले व्ह्युअर्स आपल्या चॅनलवर थांबून राहतील. म्हणून व्ह्युअर्सला जे कॉन्टेंट पसंत आहेत त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवला पाहिजे. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांना आपल्या चॅनलवर टायटल लावता येत नाही, थंबनेल बनवता येत नाही. मित्रांनो, जेवढे थंबनेल आपले चांगले क्लिअर असेल तर लोकांना व्ह्युअर्सना पाहताच क्षणी त्यांनी आपल्या थंबनेलवर क्लिक केले पाहिजे. अशा प्रकारे थंबनेल बनवले पाहिजे आणि थंबनेल बनवताना त्यामध्ये आपण काय काय टाकतो ते एकदम क्लिअर दिसले पाहिजे. तर मित्रांनो, टायटल थंबनेल आपल्या व्हिडिओसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून ह्या दोन्ही गोष्टी आपण क्लिअर लिहिल्या पाहिजे, तेव्हा आपले व्ह्युअर्स, आपले सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर एंगेज राहू शकतात. तर अशा ज्या लोकांना काही थंबनेल बनवता येत नाही, कारण थंबनेल चांगले नसेल तर आपल्या चॅनल ग्रो होणार नाही. म्हणून मित्रांनो, युट्यूबच्या काही काही रूल्स अँड रेग्युलेशन आहे ते आपण समजून घेतले पाहिजे, ते आपण शिकले पाहिजे, जेणेकरून आपले चॅनल लवकरात लवकर ग्रो होईल. त्यासाठी तुम्हाला थंबनेल चांगले बनवता आले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हे सुद्धा लिहा, तुमच्या चॅनलवर असा सबस्क्रायबर डाऊन प्रॉब्लेम जर असेल तर कमेंट जरूर करा. आणि सबस्क्रायबर डाऊन प्रॉब्लेम तुमच्या चॅनलवर जर असेल तर मी सांगितलेल्याप्रमाणे सोल्युशन जे आहे ते सोल्युशन तुम्ही करा, ह्या सगळ्या गोष्टी करा, म्हणजे तुमच्या चॅनलवर सबस्क्रायबर ड्रॉपचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला कधीच येणार नाही. त्यासाठी मित्रांनो कमेंट करा. अशा प्रकारे हे YouTube related video मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.